नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. निसर्ग संरक्षण करणे ही काळाची गरज. सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य श्री ओम दत्त ब्रह्माश्रम खानापूर येथे वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात. गोवा येथील श्री दत्त पद्मनाभ पीठ पीठाधीश्वर अध्यात्म शिरोमणी पद्मश्री विभूषित सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजी यांचे खानापूर तालुक्यातील झाडनावगा येथील ओम दत्त ब्रह्माश्रमात आगमन झाले व त्या ठिकाणी स्वामीजी हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते व भक्तजनांच्या हस्ते स्वामीजींचे स्वागत करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण झाल्यानंतर स्वामीजी म्हणाले, आपण सर्वजण ओम दत्त ब्रह्माश्रमात सर्वजण उपस्थित आहोत. आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे सुरू आहे. अत्यंत आनंद व उत्साहाने हा कार्यक्रम करत असताना आपण निसर्गाशी काही देणं लागतो. भविष्यात हे एक मोठे आव्हान आहे आणि त्याची सुरुवातच जणू मनावर घेतलेली आहे. निसर्ग संरक्षण ही काळाची गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमानंतर बोलताना भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी म्हणाले,
खरंच मला अत्यंत आनंद होतो ज्या गुरु महाराजांनी इथं आज इथं पाय आपला लावले. खरंच मी खानापूर तालुका पूर्ण हिंदू समाज भारतीय जनता पार्टीचं स्वागत करतो आणि बऱ्याच वेळाचा गुरु महाराजांचा आपल्याला आशीर्वाद झालेला आहे. मला एक गुरु महाराज एक विनंती आहे, चांगलं सुंदर इथं आश्रम त्यांनी करावं आणि आपला पूर्ण तालुका ह्या बेळगाव भागामध्ये चांगला भक्त लोकांना त्यांना एक आश्रय व्हावं असं गुरु महाराजकडे मी मागणी बी करतो. आणि खानापूर तालुक्यापर्यंत स्वयं आम्ही त्यांच्यावर सेवा करायला बद्ध आहे म्हणून सांगून दोन खानापूर ತಾಲೂಕಿನ ಸಮಸ್ತ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಗುರು ಮಹಾರಾಜರು ಇವತ್ತು ಖಾನಾಪುರ ನಮ್ಮ ಈ ಪುಣ್ಯಭೂಮಿಗೆ ಇವತ್ತು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಗುರು ಮಹಾರಾಜನ ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಯಾಕಂತಂದ್ರ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಒಂದು ಸನಾತನ ಧರ್ಮ ನಮ್ಮ ಈ ಮಲೆನಾಡು ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಸುಂದರವಾದ ಮಠ ಮಾಡೋದು ಬಹಳ ಮುಖ್ಯದ. ಯಾಕಂದ್ರೆ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಆಶ್ರಯ ಆಗ್ಬೇಕು, ಒಂದು ಮಾರ್ಗ ಸಿಗಬೇಕು. ಇದು ಬಹಳ ಒಂದು ಅದ್ಭುತ ಗಟ್ಟಿಯಾದ ಬಂಗಾರದಂತ ಒಂದು ಕೆಲಸ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಗುರು ಮಹಾರಾಜ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇನೆ, ಆದಷ್ಟು ಬೇಗ ತಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ತಮ್ಮ ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ಮಠ ಆಗ್ಬೇಕು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಅನುಕೂಲ ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಗುರು ಮಹಾರಾಜರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇನೆ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನೀವು ವನಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ರಿ, ನಮಗೊಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಇದು. ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ನೀವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ಇದು ನಮಗೆ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದನ್ನ ನಮ್ಗ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ನೀವು ಇದೇ ತರ ಈ ಒಂದು ಜಾಗೃತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
गुरुमाऊलींच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. असंच त्यांचं लक्ष ह्या भूमीकडे राहू दे आणि या सर्व आम्हा भक्तजनांचा उद्धार त्यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ दे. आणि ही भूमी इथं आल्यानंतरच जे पावित्र्य आपल्या मनात येतं ते असंच अखंड राहू दे. आणि सरांनी सांगितल्यासारखं इथं छान अशी गोशाळा आणि आमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा केंद्र गुरूंच्या आशीर्वादांनी व्हावं हीच ईश्वरचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. इथे तुम्ही आलात, आम्हाला आशीर्वाद लाभला.
सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून संपूर्ण जगामध्ये भ्रमण करून भारतीय संस्कृती त्या ठिकाणी टिकवण्याचं काम स्वामीजींनी जे करत आहेत त्याबद्दल आम्ही त्यांना शतशः धन्यवाद देतो. वास्तविक देव, देश आणि धर्म याच्या रक्षणात गेली कित्येक वर्ष सातत्यानं ते कार्य करत आहेत आणि खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संप्रदाय वाढलेला आहे. आणि हेच कार्य मगाशी कोचेरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, आमच्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर या ठिकाणी या मठाची गोशाळेची पूर्तता व्हावी आणि या ठिकाणी सुद्धा भक्ताबरोबर राष्ट्रप्रेमी सुद्धा निर्माण करायचं काम हे या ठिकाणी सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये चालू आहे. त्याच पद्धतीचं कार्य या ठिकाणी व्हावं आणि भारत ही जगज्जननी म्हणून संपूर्ण जगामध्ये नावारूपास यावी या दृष्टिकोनातून जे संप्रदायाचं काम चाललेलं आहे त्याला धन्यवाद देतो. भारत माता की जय.
नमो नमः. आपल्या या कर्नाटक प्रांतात इथे आल्या आल्या छानपैकी कन्नड ऐकायला आली आणि आपल्या या मायभूमीची जी भाषा आहे ती आमच्या कोचरे साहेबांच्या मुखातून ऐकायला मिळाली. आमचे गुरुजी ब्रह्मानंदाचार्य स्वामीजी सगळ्यांना सांगत असत की सगळेजण इंग्रजी भाषा जे आहेत ते शिकतायत, ती तिच्यावर ते प्रेम करतायत, मग आपल्या मातृभाषेवरती आपण का प्रेम करू नये? त्यामुळे आपल्या देशातल्या जेवढ्या भाषा असतील त्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या आपल्या भाषा आहेत आणि त्या आपलेपणाने आपण त्याचा स्वीकार करणं आणि ते आम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की या सगळ्या भाषा ज्या आहेत या भाषा मग त्या ज्यांच्या ज्यांच्या भाषा ज्यांच्या ज्यांच्या प्रांतामध्ये असतील त्या सगळ्या भाषा वंदनीय आणि पूजनीय आणि स्वीकार्य आहेत. आणि त्यासाठी आज या आपल्या कर्नाटक प्रांतामध्ये ज्याप्रमाणे आपल्या कोचरे साहेबांनी चांगल्या प्रकारे तुम्हा सर्वांना कन्नड भाषेमध्ये सांगितलं, तसंच जो देव आहे, ईश्वर आहे, परमेश्वर आहे, त्या परमेश्वराला मनाची किंवा भक्तीची भाषा कळते, तो बाकी शब्दांवरती जात नाही. त्यामुळे देवाची जे काही आपलं काम आहे ते काम हा दत्त पद्मनाभ पीठ किंवा पद्मनाभ संप्रदाय करत आलेला आहे. ही जी झाडनावग्याची जी ही वास्तू आहे किंवा हा आश्रम आहे, ओम दत्त ब्रह्माश्रम, या आश्रमामध्ये आपण सगळेजण वृक्षारोपणासाठी एकत्रित झालेले आहोत. आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम छान प्रकारे सुरू आहे आणि या सगळ्या जे शिवरायांचे कार्य करणारे, त्यानंतर आपले फॉरेस्टचे अधिकारी शंकरजी, या भगिनी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज वृक्षारोपण संपन्न झालं. अत्यंत आनंद जो आहे तो या उत्सवामध्ये आम्हाला वाटतो, कारण निसर्गाशी आपण सगळेजण कनेक्ट झालेले आहोत आणि निसर्गाचं रक्षण करणं हे भविष्यात एक फार मोठं चॅलेंज होऊन बसलेलं आहे आणि त्याची सुरुवातच जणू काही आपण सगळ्यांनी डोक्यावर घेतलेलं आहे, मनावर घेतलेलं आहे की आपण या निसर्गाच्या सोबत राहतो तर त्याचं रक्षण करणे अत्यंत गरजेचं आहे. आज माझे संत समाज रामगुरुवाडी, संत समाज कुपटगिरी, संत समाजातली सगळी इदलहोंची लोक, सगळ्या बाजूची लोक आज या ठिकाणी मुद्दामहून उपस्थित आहेत. त्या सर्वांना खूप आशीर्वाद. या माझ्या झाडगाव झाडनावगा गावातील सगळ्या आपले जे ग्रामस्थ आहेत त्यांनाही खूप खूप आशीर्वाद. आपण सगळेजण मिळून जसं आपण म्हणालात की या भागामध्ये आपला सनातन धर्माचं कार्य जे आहे ते वाढीस लागलं पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी आपण मिळून काम करूया, कारण हे काम करणंच साधू संतांचं कार्य आहे आणि ते कामासाठीच आपल्याला परमेश्वराने ही जमीन जी आहे ती दिलेली आहे. आपण भविष्यामध्ये या झाडनावग्याच्या या आश्रमाच्या माध्यमातून छोट्या मुलांसाठी शिक्षणाचं कार्य असेल, वैदिक कार्य असेल, आपली गौमाता आहे तिच्यासाठी असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये आपण या आश्रमाच्या माध्यमातून काम करूया आणि सर्वांना परमेश्वराचे आशीर्वाद मिळतील, सगळी लोक आनंदी राहतील, सुखी राहतील, या दृष्टीने आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करूया. आज ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं या वृक्षारोपणासाठी किंवा अन्यही विषयांसाठी, बऱ्याच लोकांनी यापूर्वीही या आश्रमामध्ये काम केलेलं आहे, सेवा दिलेली आहे, त्या सगळ्यांना खूप आशीर्वाद आणि धन्यवाद गलू.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.